नमस्कार, मी धनराज जाधव, सुमिटोमो कंपनीचा प्रतिनिधी. आज मी पांडुरंग पाटील यांच्या घरी आलेला आहे. तरी त्यांचं धान्य साठवणुकीसाठी त्यांनी दरवर्षी काय काय करतात, मागील 3 ते 4 वर्षापासून त्यांनी आपलं सुमिटोमो कंपनीचं सेल्फॉस हे औषध धान्य साठवणुकीसाठी वापरतात. तरी पहिल्या प्रथम आपण त्यांचा परिचय घेऊ. थोडक्यात परिचय सांगा तुमचा.
पांडुरंग जयराम जाधव, मोकासदरा, तालुका नायगाव, जिल्हा Nanded, Maharashtra.
Mobile number.
Mobile number 9158481210.
तर पाटील, तुम्ही दरवर्षी तुमच्या धान्याला हरभरा हे धान्य किंवा गहू हे धान्य राहते, ज्वारी तुमचं, तर दरवर्षी तुम्ही काय करता नेमकं धान्य साठवणुकीसाठी, कारण कीड वगैरे लागू नये म्हणून?
आम्ही दरवर्षी आज 4 ते 5 वर्षापासून सेल्फॉस हे सुमिटोमो कंपनीचं सेल्फॉस वापरतो. त्याच्यामुळे आमच्या धान्यामध्ये कुठलीही कीड होत नाही, चक्री भुंगा लागत नाही, मधामध्ये धान्याला काळे खपरे, जाळी फिळी असं कुठलंच काही किडे वगैरे लागत नाही, एकदम स्वच्छ असते.
काळे खपरे किडे, आळी जाळी. तरी तुम्ही कसं ठेवता धान्यामध्ये ते पुढे?
हे पुढे आम्ही काय करतात, दोन्ही पोत्याच्या सामटीमध्ये मध्ये ठेवून वरचं पॉलिथिन काढता आणि मध्ये एक पाऊच असते, ते पाऊच दोन्ही पोत्याच्या सामटीमध्ये ठेवून देतात.
हां, वरचं हां, वरचं पाऊच. हां, तर तुम्ही प्लॅस्टिक पोत्याला एक पुडी वापरता आणि बारदाना पोत्यासाठी 7-8 पोत्यासाठी एक पुडी वापरता.
हो हो.
तरी तुम्ही शेतकऱ्याला इतर काय सांगणार तुम्ही?
नाही नाही, हे एकदम रिझल्ट आहे त्या आपल्या सेल्फॉस याचे, कारण आपल्या धान्याचं कसल्याही प्रकारचं नुकसान होत नाही आणि एकदम याचे छान रिझल्ट आहेत.
तर दरवर्षी तुम्हाला ठेवल्यामुळं काय कीड वगैरे का लागली का नाही?
नाही नाही, बिलकुल कीड, अजिबात कीड लागलेली नाही आणि जशाच तसं धान्य त्या ठिकाणी राहिलेलं आहे.
तरी शेतकरी बंधूंनो, मी सांगू इच्छितो तुम्हाला की सेल्फॉस हे जे पाऊच आहे ते बारदाना पोत्यासाठी 10 क्विंटलसाठी एक पाऊच चालते आणि प्लॅस्टिक पोत्यासाठी जे आहेत यांचं प्लॅस्टिक पोते आहे तिथं, म्हणून पोत्याला एक पाऊच आतमध्ये ठेवावं लागते. त्या पाऊचच्या वरचं फाडून वरचं पाऊच काढून आतमधलं पाऊच त्या पोत्याच्या दोन्ही आदामधात ठेवून टाकून देऊन पोत्याची पूर्ण बुचडी बांधून आणि त्यावर चवाळा झाकून ठेवावं लागते. हे असं धान्य साठवणुकीचं हे योग्य पर्याय आहे. तरी पाटील, नेमकं मग इतर शेतकऱ्याला पण सांगू शकाल ना तुम्ही?
हो हो, बिलकुल, काहीच नाही. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हा सेल्फॉस पुडी वापरावी, कारण याचे रिझल्ट चांगले आहेत आणि आपल्या धान्याचं कुठलंही कसल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही आणि चांगलं राहील धान्य.
धन्यवाद मला.
धन्यवाद.